Hello hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namrata's life. कशा सगळेजण? खूप दिवसानंतर असा कॅमेरा समोर घेऊन तुमच्याशी बोलते, कारण की मला वेळच भेटत नाही. <laughs> तुम्ही बोलत असाल की तुम्ही इतक्या बिझी का असतात? काय सांगू आता तुम्हाला, काय काय बिझी, खूप कामं असतात घरामध्ये. आणि आत्ता तर बाप्पा आल्यामुळे, म्हणजे तसं रिझन नाही आहे बाप्पाचा, बट हां थोडेफार असतात, त्यामुळे त्यामुळे मी व्हिडिओ नाही शूट पण नाही करत आहे आणि एडिटिंगचा तर प्रश्नच येत नाही शूट केल्यामुळे. आणि मी तुम्हाला जसं बोलली होती की मी दोन व्हिडिओ शूट करणार आहे, सो मी उद्या किंवा परवा शूट करून टाकेल आपल्या चॅनलवर. त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अगोदरचे दोन जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर आवर्जून ते बघायचे. आणि खूप छान छान कमेंट्स आल्या त्याच्यामुळे, त्यामुळे त्या सगळ्यांना ज्यांनी मला कमेंट्स केला त्यांना thank you so much. आणि आपले बाप्पा डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला त्याबद्दल पण तुम्ही नक्की कमेंट करा. आणि हां गाईज, दोन व्हिडिओज येणार आहे, तुम्हाला कमेंट करतायत त्याचा आन्सर मी तुम्हाला सांगते की येणार आहे येणार आहे येणार आहे. आणि अजून काय, हां काय नाही. आणि समोरासमोरून तुम्हाला गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपले डेली व्हिडिओज लवकरच चालू होतील, सिरियसली चालू होतील. आणि अजून काय नाही, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन शॉर्ट्स मी टाकले, तुम्ही बघू बघा नक्की बाबा, आवर्जून बघा. आणि काय नाही गाईस, ओके फाईन, बाय. मी हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. मी विचार केला की खूप दिवस झाले मी तुमच्याशी बोललीच नाही आहे, काही अपडेट केलं नाही, काही नाही. आणि मध्ये I think यूट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे व्हॉईस येत नव्हता, त्यामुळे मला मी म्हणजे त्या पोस्ट केली होती बट आवाज नव्हता येत त्याच्यामध्ये, त्यामुळे जरा लेट झाला व्हिडिओ यायला. आणि मी कशी दिसते म्हणजे मी तसं तयारी नाही केली, जस्ट वरच्यावर <laughs> केलं आहे काहीतरी. आणि काय नाही, ठीक आहे, मी आता इथेच हा व्हिडिओ एंड करते. तुम्ही आपले व्हिडिओज, आपले शॉर्ट्स एन्जॉय करा.
हे गाईज, तर मी विचार केला की आज आम्ही आरती केली होती तेव्हाच आम्ही व्हिडिओ शूट केला होता. मी विचार केला तुमच्यासोबत शेअर करावा आरती वगैरे. आम्ही आज संध्याकाळी, आज पाचवा दिवस आहे गणपती बाप्पाचा, तर मस्तपैकी आम्ही आरती केली आणि माझा भाऊ इथे डमरू वाजवत होता. तर आजूबाजूला जे लोकं राहतात ते पण आरतीला आले होते. तर सुंदर अशा प्रकारे आम्ही आरती वगैरे केली. मम्मी ते आरती करत होती. विचार केला आजचा शॉर्ट व्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. आणि काय नाही गाईस, तर सुंदर अशी आजचा दिवस आमचा स म्हणजे गेला आहे. आणि आता आम्ही जेवायला बसतो थोड्या वेळामध्ये. तर तुम्ही अशाच प्रकारचे व्हिडिओज, ब्लॉग्स एन्जॉय करत राहा. या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. Bye bye guys, bye. Ganpati Bappa.